नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बिना डाळी भाजता चकली कशी बनवायची. तर प्रथम आपण साहित्य बघूया. दोन वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, एक वाटी डाळा घेतलेला आहे, एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, एक वाटी पोहे घेतले, तसेच दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, एक चमचा ओवा घेतलेला आहे, तसेच मसाला एक चमचा धनेपूड वापरलेले आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि गरम मसाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. चला तर आपण पहिल्यांदा डाळी भाजून घेऊया. पहिल्यांदा मुगाची डाळ आणि उडदाची डाळ भाजून घ्यायची. हलकासा असा लाल कलर येईपर्यंत डाळींना भाजून घ्यायचं. खूप कमी फ्लेमवर भाजा, खूप जास्त फ्लेमवर भाजू नका आणि असं खमंग असा वास सुटेपर्यंत भाजा. त्यानंतर आपण टाकणार आहोत पोहे. पोहे एकदम कडक होईपर्यंत भाजायचे. पोहे इथे कडक झालेले आहेत. आता आपण डाळा टाकूया. त्याआधी गॅस बंद करूया आणि डाळा नुसता गरम करून घ्यायचं. तर आता इथे आपल्याला डाळी भाजून झालेल्या आहेत. तर आता आपण ते थोडं हलकंसं थंड होईपर्यंत ठेवूया आणि नंतर मिक्सरमधून काढून घेऊया. इथे आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे आता मिक्सरमध्ये टाकूया वाटण्यासाठी. तुमच्या मिक्सरमध्ये जर एकाच वेळी होत नसेल तर तुम्ही दोनदा बारीक करून घेऊ शकता. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
हे बघा, मिक्सरमधून बारीक केल्यानंतर एकदम रवाळ असं पीठ बारीक केलेलं आहे. हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसताना एकदम पीठ दिसत असेल, पण ते एकदम रवाळ बारीक करून घ्या. भाजणी तयार आहे. आता आपण पटकन चकलीचं पीठ तयार करून घेऊया. तर चला तर या मग. पहिल्यांदा दोन वाटी तांदळाचं पीठ आपण इथे घेऊया. नंतर हे बारीक केलेलं भाजणीचं पीठ, हे आता मस्त एक एकजीव करून घेऊया, जेणेकरून सेपरेट सेपरेट पीठ राहणार नाही. आपण त्यासाठी उकळणी तयार करूया. त्यासाठी आपण दीड कप पाणी घेऊया. त्यामध्ये घालूया लाल तिखट, दोन चमचे पांढरे तीळ, एक चम्मच धनेपूड, एक चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे साजूक तूप. उकळीमध्ये तेल न घालता तूप घातले तर चकली खमंग आणि खुसखुशीत होते. जर तेल घातले तर एकदम कडक होते, त्यामुळे तुम्ही तूप वापरू शकता किंवा लोणी वापरू शकता त्याच्याबद्दल. चला, इथे उकळी आलेली आहे. याला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता हे सगळी भाजणी यामध्ये टाकून घ्यायची. भाजणी सगळी एकदम टाकून घ्यायची, थोडी थोडी टाकायची नाही.
आणि हे असे लगेच परतून घ्यायचे. मिक्स करून थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवायचे. गॅस बंद करून ठेवायचे. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता थोडं एक दहा मिनिटे असेच वाफलून द्यायचे. त्यासाठी आपण झाकून ठेवूया थोडा वेळ. तर आता आपण ही उकड मळण्यासाठी काढून घेऊया. चला तर आता आपण हे मळून घेऊया. हे खूप जास्त गरम आहे, तुम्ही एक तांब्याच्या साहाय्याने याचे पीठ मळून मळून घेऊ शकता. इथं मी थोडंसं पा गरम पाणी उकळलेलं घेत आहे. पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नको, एक मीडियम असं पीठ मळून घ्या. ते पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ आता आपण दहा मिनिटे भिजण्यासाठी असेच ठेवूया. चला तर आता पीठ आपलं मुरलेलं आहे. आता आपण चकली करण्यास सुरुवात करूया. तर प्रत्येक वेळी चकलीचा गोळा साच्यामध्ये घालण्या अगोदर असे मर्दून घ्यायचं. आता पीठ मुरून झालेलं आहे. आता आपण चकली बनवण्यासाठी पीठ घेऊया. असं गोळा घेतला ना की तो असा चांगला मर्दून घ्यायचा, जेणेकरून आणि मऊ असं व्हायला पाहिजे. आणि ह्या साच्यामध्ये असं बसवण्याकरता असं त्याला असं ह्या शेपमध्ये आणायचं आणि मग हा असा जे साचा आहे तो असं घेऊन त्याच्यामध्ये घालायचं. हवे तेवढं पीठ बसेल तेवढे घालायचे, राहिलेले हा असा भरलेला आहे मी शेवगा. टाईट बंद केला आणि शेवगा चकली पाडण्यास सुरुवात करायची. बघा आपली चकली कशी पडते, कुठेही तुटत नाही, किती चिकटपणा आहे त्याला.
दुसऱ्यांदा पाडूया. तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे जर पीठ मळले तर तुमची चकली अशी व्यवस्थित होणार, तुटणार नाही. जर थोडीशी जर चूक झाली तरी तुमची चकली तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे रेसिपी सांगितली त्याप्रमाणे करा. तुमची चकली नक्की खुसखुशीत, खमंग, चवदार होणार. इथे मी चकल्या बघा किती सुंदर अशा चकल्या पडत आहेत. पीठ पण छान झालेलं आहे. आम्ही इथे रिफाइंड ऑइल न घेता प्युअर ऑर्गॅनिक ऑइल घेतलेलं आहे. रिफाइंड ऑइलमध्ये विटॅमिन्स नसतात, ते प्युअर रिफा पुन्हा पुन्हा रिफाईन करून प्रोसेस केलेली असते त्याच्यावर, त्याच्यामुळे त्याची त्याच्यामध्ये काहीही कोणतीही प्रोटीन्स नसते. त्यामुळे तुम्ही घाण्यावरचे तेल आणू शकता. आम्ही शेंगदाणे तेल वापरतो, तेही आमच्या समोर ते घाणा काढून आम्हाला देतात. तर बघा आम्ही तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ते आपण कसे बघायचे की तेल गरम झालेलं आहे की नाही, तर थो त्यामध्ये थोडासा एक तुकडा टाकून बघायचं. तर तो असा वरती आला तर समजायचं की उकळायला लागलेला आहे, तेल गरम झालेलं आहे. तर आपण चकली सोडू शकतो. आता गॅस मिडियम आचेवर ठेवायचं. बघा मी चकली एक एक सोडत आहे. हाताच्या साहाय्याने जर अवघड वाटत असेल तर तुम्ही एखाद्या हे उलतान असते त्याच्या साहाय्याने सोडू शकता. बघा किती सुंदर असं छान अशा चकली तयार झालेल्या आहेत. असं मंद आचेवर भाजायचं, त्याला ब्राउनिश लाईट ब्राउनिश कलर आला की मग ते काढायचं. आणि चकली भाजली ना की ती आपोआप तळाला जाऊन बसते, मग असं समजायचं की मग चकली भाजले. बघा कशी सुंदर अशी हलकीशी ब्राउनिश तयार झालेली आहे चकली. किती छान त्याला एकही तुटलेली नाहीये. तर बघा चकली तयार करून रेडी झालेली आहे. खूप छान आणि सुंदर अशी चकली झालेली आहे. त्याला काटेही व्यवस्थित आलेले आहेत. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमची चकली जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लाईक म्हणून कमेंट करा.